रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्तच आहे बरं का. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे का आज काही व्हिडिओच टाकला नाही मी. म्हटलं आता एक व्हिडिओ तरी टाकू. आज काही बा बाप्पाचं विसर्जन झालं, त्याच्यामुळं काही वेळच भेटला नाही. पाऊस पण चालू होता. मग म्हटलं आज टाकू एक व्हिडिओ परत. काल टाकला होता, आज काही टाकणंच झाला नाही, छोटा बी नाही मोठा बी नाही. म्हटलं आता एक टाकू बरं का आपण व्हिडिओ. तर माझे ते व्हिडिओ असते सासू सुनांच्या जोडीचे, सासू सुनाची जोडी. तर सासू सुनांच्या विरोधात राहते बा असं. तर मी काय असे काय ते असे मनाने मोगम नाही जोडत बरं का. जे अनुभव आले, जे घडलं तेच जोडते, तुमच्या पुढे शेअर करते. तर मी तो काल तो व्हिडिओ जो टाकला तर तो बऱ्याचशा कमेंट आल्या त्याच्यावर, तुम्ही बघा तर कमेंट वाचा. तर बरंचसं ज्यांना ज्यांना त्याच्यातलं चांगलं म्हणजे अनुभव आहे किंवा ज्यांच्या ज्यांच्या नातेवाईकात घडतं सगळं काही, स्वतःच्या घरात घडतं, तर त्यांनी त्यांनी मस्त कमेंट टाकल्या आहे मला. त्या कमेंट पण वाचा. आणि मी पण सत्य परिस्थितीवरच व्हिडिओ टाकते, तसं काही टाकत नाही बरं का. तर सुनांच्यावर व्हिडिओ टाकला तर मी कालचा. तर असं खरंच प्रत्येक घरामध्ये असं आहे बरं का हो. पण काही घरांमध्ये झाकल्या जातं, काही घरांमध्ये उघडं होतं, काही घरांमध्ये सुनांचं अजिबात चालत नाही, काही घरामध्ये सासूचं अजिबात चालत नाही. असं ते सगळं उलटं पालटं चालू आहे. तर आता तर सुनांचा विषय म्हणजे आता तर त्या सुना अशा निघाल्या आहे का सासू सासऱ्यांना तर नाहीच किंमत देते, पण नवऱ्यालासुद्धा किंमत देते नाही त्या. बघा तुम्ही बऱ्याच ठिकाणी पहा असं त्या नवऱ्याला कवडीची किंमत देते नाही त्या. हो, तुम्ही त्या नवऱ्यासाठी तुमचे जल जन्म देणारे आईबापाला सोडून येत्या, तुमचे नातेवाईक सोडून, घरोघर सोडून तुम्ही नवऱ्यासंग येत्या. चारशे नाही, पाचशे नाही, हजार लोकांमध्ये हात जोडून हात धरून येत्या त्याच्यावाला. आणि त्याच्या घरी आल्यानंतर तुम्ही सगळं काही त्याच्या भरोश्यावर येत्या. तो कसं सांभाळल, काय करल, कुठं पुढं चालून तो काय करल काय नाही करल, सगळ्या काही गोष्टी सोडून तुम्ही त्याच्यासंग हात धरून येत्या. आणि तुम्ही त्याच्या घरी आल्यानंतर तुम्ही बघा बऱ्याचशा महिला आहे अशा का त्या नवऱ्याला अजिबात किंमत देते नाही, कवडीची किंमत देते नाही नवऱ्याला, अजिबात नाही. कमीत कमी तुम्ही नवीन नवीन तर त्या नवऱ्याला चांगलं सांभाळा, नवऱ्याचं ऐका. पैशासाठी तो नवऱ्याला तुम्ही कवडीची किंमत देते नाही. हो, काही काही महिला पैशासाठी ना नवऱ्याला विचारते नाही, हो विचारते नाही नवऱ्याला पैशासाठी, त्याची पार लायकी काढून टाकत आहे.
त्याला त्यांनी घरात पैसा आणला तरच ती बायको त्याला नवरा म्हणती, नाही तर ती त्याच्याकडं पाहतसुद्धा नाही, त्याला विचारतसुद्धा नाही. त्याला वरून म्हणते, तुला काय कळतं, जाय तुझ्या आईकडं, जाय तुझ्या बापाकडं. आईबापाचे उदाहरणं देते त्याला, पण त्याला संभ समजून नाही घेते. एखाद्याजवळ आहे, एखाद्याजवळ नाही आहे, एखाद्याला आहे सरकारी नोकरी, एखाद्याला नाही आहे, एखादा हातावरचा आहे, गरिबाचा आहे, तर त्याला कधीही ती सून सांभाळून घेत नाही पाहिजे. तिला निस्ता पैशाचा माज राहतो आईबापाच्या. मग तिला माहिती राहतं ना, याला धुसूपुसू केलं आपल्याला काही कमी पडलं का आपण आपल्या आईबापाकडं जाऊन आईबापाकडून घेऊन येतो, किंवा तिकडं आईबापाजवळच राहून मज्जा करून घ्यायची, स्वतःच्या जीवाची चंगळ करून घ्यायची. त्या नवऱ्याला कवडीची किंमत द्यायची नाही. तो तिकडं जेवण करो, तो तिकडं उपाशी राहू, कामाला जाओ, क डबा असू का नसू, त्याचं काही टेन्शन नाही घेते त्या. त्या स्वतःच्या आईबापाकडं जाऊन आठ दहा दिवस चैन मांडून घ्या त्या, चांगली मस्त मस्त जिरून घेत्या. इकडून नवऱ्याशी भांडण तंडण करून पैसे घेऊन जायचे, तिकडे जाऊन मस्त मजा मारायची आईबापाच्या घरी जाऊन. अशा काही महिला निघाल्या आहे, अशा सुना निघाल्या आहे. पण ते आईबापाचे संस्कार असे आहे ना, तर आईबाप असं नाही सांगते का बाई जाऊ दे, तुझे चार दिवस निघून जातील, नसल तुझ्या नवऱ्याजवळ पैसे, असल दोन पैसे क देणं घेणं काही, किंवा नसल कमाई, का नसल एवढा पगार पाणी, किंवा नसल धंदा पाणी, तर जाऊ दे, धकून घे, जाय आमच्याकडून घेऊन एवढं वर्ष काढून घे, असं नाही शिकवते ते. ते आईबाप उलटं शिकवते. ते म्हणत्या त्याला म्हणा कामाला जाय, नसल तुझ्याजवळ पैसे तर ये नेऊन इकडं, का तिकडं आईबाप मोकळेच त्या पोरीला सांभाळायला. लगेच पोरीला बोलवून घेते ते, लगेच पोरगी निघून जाते आईबापाकडं, कारण तिला माहिती ना आपले आईबाप आपल्याला पुरवत्या सगळं. मग ती निघून जाते नवऱ्याला सोडून. मग तू तिकडं खाय नाही तर उपाशी राय, काय घेणं त्या नवऱ्याला, कवडीची किंमत नाही हो, कवडीची किंमत नाही त्या नवऱ्याला, कारण त्याच्याजवळ पैसे राहते नाही ना. आज आहे ना, आजकाल मी सांगते नवऱ्याला पै किंमत कधी, ज्या नवऱ्याजवळ पैसा आहे, जो नवरा मनमोकळं करून बायकोच्या ताब्यात सगळे पैसा पाणी आणून देतो त्याच नवऱ्याला किंमत आहे. बाकी ज्याच्याजवळ पैसा नाही त्या नवऱ्याला अजिबात कवडीची किंमत नाही, कवडीची किंमत नाही त्या नवऱ्याला ज्याच्याजवळ पैसा येत नाही त्याला. अशी सुनांची गंमत निघाली आहे. आणि आईबाप तर चांगली शिकवतीच नाही, आईबाप तर हा विचार करतीच नाही का तिच्या तकदीराने तिच्याजवळ आहे का नाही त्या नवऱ्याजवळ पैसे, का बा जाऊ दे नसेल तर धकून घ्या, चार दिवस काढून घ्या, असे आईबाप शिकवते नाही. आईबाप म्हणते त्याला सांग कामाला जायला, त्याला सांग पैसे आणायला, नसेल देत तर ये निघून इकडं. डायरेक्ट फोन करून सांगा ते हो, असे आईबाप आहे हो नालायक, नीच लो नीच लोक आहे नीच.
त्यांना त्या सोयरदारीशी काही घेणं नाही, त्या मुलीच्या संसाराशी काही घेणं नाही. त्यांना त्यांच्या जीवाची चैन झाली पाहिजे फक्त. असे आईबाप निघाले आजकाल मुलींचे. समजून सांगणारच या जगात कोण नाही राहिलं. खूप कमी लोक आहे समजून सांगणारे आईबाप, खूप कमी. गव्हातून कसे आपण खडे निवडून फेकतो असे खडे निवडल्यासारखे लोक आहे. क ते मुलीला चांगलं वागायला शिकवत्या, मुलीला सांगत्या, बाई असं नको करू, तसं नको करू, असं कर, तसं कर, होईल, आज देतं उद्या तुझ्या हातात येईल किंवा तू तू स्वतःची मनाची मालकीण होशील. असे हे गावातले खडे काढल्यासारखे मोजून लोक आहे मुलीला समजून सांगणारे. बाकीचे सगळे असेच आहे कुदळी पावड्यावाले. हो म्हणलं का जू घ्यायचं तिकडून डायरेक्ट. सगळे कुदळी पावडेवाले लोक आहे आता आजकाल मुलीच्या घरचे सगळे. कारण नाहीच त्यांना वाटतच नाही का आपल्या मुलीने व्यवस्थित राहावा, सगळ्यांशी गोड राहावा किंवा सगळ्यांना धरून चालावा, हे त्यांना अजिबात आवडत नाही. म्हणून देव आहे ना असं काही काही बघा तुम्ही, काही काही ज्या मुलीच्या आई या वडील अशी शिकवते ना हो, बऱ्याच ठिकाणी पाहते मी आता, लय ठिकाणी असं ते आपल्या मुलीला असं उलटं पालटं शिकवते ना, तर त्यांना कधीही सुनाचं सुख मिळत नाही, कधीच मिळत नाही त्यांना सुनाचं सुख. त्यांना सून म्हणजे काय तेच माहिती नाही राहत. त्यांना फक्त मुलाला जन्म द्यायला राहतो आणि तो मुलगा बायको घेऊन निघून जायला राहतो. मग त्याच्यामुळं ते सुनाचं सुख मिळत नाही. असे काही दुसऱ्यांच्या घराचा नाश करते ना, म्हणून देव काय करतो, ती सूनच जवळ ठेवीत नाही काही काहीची. डायरेक्ट तो मुलगा सुनाला बायकोला घेऊन बाहेर निघून गेलेला राहतो. लई ठिकाणी आहे असं, खूप ठिकाणी आहे असं. का का आपण दुसऱ्याच्या घराचा नाश करतो ना, मग देव एकदम तुमचा गोडीत घास घेऊन जातो. गोडीत देव तुमचा घास काढून नेतो का तुम्हाला त्या सुनाचं सुखच मिळत नाही पाहायला. सुनापासून तुम्हाला काही सुख मिळत नाही. का का तुम्ही दुसऱ्याचा नाश करते ना. जो दुसऱ्याचा नाश करत नाही ना त्याला कसं कवत नाही, आपटून धोपटून कसं कवत नाही, त्या मुलाचा संसार करूनच घ्यायचा राहतो. त्याच्यामुळं ते कसं आहे, जसं असलं तसं त्याला तयार राहतं सांभाळायला. कसं बी राहू मग ते ते आठ दिवसाला का पळाना बा आईबापाच्या घरी, दोन दिवसाआड का पळाना, पण त्याला वाटतं नाही जाऊ द्या, गेला असेल गेला असेल, येईल आपाप निघून, जाऊ द्या, दोन दिवस गेलं, चार दिवस गेलं, येईल आपाप, आपल्या मुलाचा संसार झाला पाहिजे. आपल्या मुलाला काय तसं ठेवता येईल का? लोकं नाव ठेवतील. आपण विचार करतो काही गोष्टीचा, लोक काही काही लोक विचार करत्या, पण काही लोकांना असे जे नाश करत्या ना दुसऱ्याच्या घराचा, त्यांना कधीही सुनाचं सुख मिळत नाही. ती सून त्यांच्याजवळ रात्रभर बी राहायला तयार राहत नाही. ती भले आईबापाकडे जाऊन आठ आठ महिने पंधरा पंधरा दिवस राहील, पण ती सासरी एकच दिवस तोंड दाखवते निघून जाते. का? काही दुसऱ्याचा नाश करते ना, दुसऱ्याच्या घराचा नाश करते नाश.
आपल्याजवळ दम नाही, पण देवाजवळ न्याय न्याय तो बरोबर न्याय घेतो. फक्त आपल्याजवळ दम नाही. आपल्याला असं वाटतं आपलं असं केलं का बरं केलं त्यानं, त्याचं काय केलं होतं आपण, देव का बरं त्याला शिक्षा देत नाही. अरे देव देतो शिक्षा, पण आपल्याला दम नाही राहत. देव बरोबर न्याय देतो, न्याय देवाजवळ सगळं दिसतं, सगळा निवाडा राहतो देवाजवळ. तर बघा कसं वाटलं माझा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आवडलंच तर लाईक करा, शेअर करा. हां ना अजून एक ते मला एक सांगायचंच लक्षात नाही राहिलं. माझा जो एक मी जे एक एक व्हिडिओ टाकलेला आहे असंच दुसऱ्याचा रिमिक्स करून, तर त्याला आहे ना कोणीतरी कमेंट केले आहे आणि उडवून दिले आहे. तर उडवू नका कमेंट. कमेंट करा तुम्ही, कशा करा, तुम्हाला जशा येतील तशा करा, पण उडवू नका, उडवू नका. आणि तुमच्यात दम नसेल तर करू नका. तुमच्यात दम असेल तर कमेंट तशीच राहू द्या, उडवू नका. एका व्हिडिओला टाक करेल माझ्या कालच्या व्हिडिओला कोणीतरी कमेंट, तीन कमेंट उडवून दिलेले आहे, तर का उडवले ते? तुमच्यात एवढा दम होता, कमेंट करोस तर दम होता, आणि मग नंतर का फाटली? राहू द्यायची ती कमेंट तशीच, उडवायची नाही. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ. रामकृष्ण हरे.